Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव निळ्या ध्वजाचा अवमान, कोपरगाव तालुक्यात भीमसैनिक आक्रमक, आंदोलनाचा इशारा. कोपरगाव तालुक्यातील मंजूर गावात बौद्ध धर्माच्या अस्मितेचा असलेला निळा ध्वज जमिनीवर टाकण्यात आल्याने समाजात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर बहुजन संघटनांचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून पोलीस प्रशासनाला तातडीने कारवाईचा इशारा देण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार रमेश पगारे यांचं शेतविवाद न्यायप्रविष्ट असल्यामुळे त्यांना त्या शेतातून बाहेर पडावं लागलं. मात्र त्यांचं सर्व सामान आणि बौद्ध ध्वजही त्या ठिकाणीच राहिलं. काही अज्ञात इसमांनी हे साहित्य रोडच्या कडेला आणून फेकून दिलं आणि निळा ध्वज जमिनीवर फेकलेल्या अवस्थेत आढळून आला. या ध्वजाचा 2-3 दिवसांपासून कोणीही योग्य प्रकारे सन्मान केला नाही. त्याविषयी अनेकदा संबंधितांना सांगूनही दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केलाय. या पार्श्वभूमीवर RPI व बहुजन भीम पॅन्थर संघटनेचे कार्यकर्ते ज्ञानेश्वर धेनक, गोरक्षनाथ धेनक, दत्तात्रय धेनक, सुनील बर्वे, भाऊसाहेब पगारे, सोपान धेनक, कैलास धेनक, अनिल धेनक, बबन पवार, प्रकाश दुशिंग, पंडित दुशिंग, स्वप्नील दुशिंग, किसन दुशिंग, श्रेयश पगारे या भीमसैनिकांनी घटनास्थळी धाव घेत तीव्र निषेध नोंदविला. त्यांनी पोलीस प्रशासनाला दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी मुन्नाभाई शेख, कोपरगाव.
या ठिकाणी कोपरगाव तालुक्यातील मंजूर या गावी गेल्या 4 दिवसापासून निळा झेंडा पडल्या उखड्यावर गबाळात अवस्थेत पडलेला आहे. हा जो निळा झेंडा आहे ही आमची अस्मिता आहे. निळा झेंडा म्हणजे आमची शान आहे, आमचं निशाण आहे. बाबासाहेबांना दिलेल्या अधिकारानुसार निळ्या झेंड्याचा या ठिकाणी अवमान झालेला आहे. गेल्या 4 दिवसापासून हा झेंडा पडलेला आहे. आम्ही 2 दिवस चक्कर मारून सुद्धा त्या झेंड्याची कोणी दखल घेतलेली नाही. या ठिकाणी कोपरगावचे महाराष्ट्र राज्य सचिव दीपक गायकवाड, अनिल भाऊ नन्नवर यांच्या कानावर घालून आम्ही या ठिकाणी RPच्या पक्षाच्या वतीने सुद्धा बरेच वेळेस तिथं मागणी करून फोन करून कोणी काही दखल घेतली नाही. परंतु मी आता मध्ये आत्ता तो पत्रकार मुन्नाभाई शेख, बहुजन भीम पॅन्थरचे अध्यक्ष, यांच्या संग बोलणं केलं. या ठिकाणी आमचं एकच म्हणणं आहे का या ठिकाणी आमच्या झेंड्याचा अपमान झालेला आहे. आता निळा झेंडा म्हणजे आमचं प्रतीक आहे, आमची अस्मिता आहे. परंतु हा झेंडा आमचा समाजाचा इतका एक हे झालेलं आहे, या झेंड्यामुळं आमच्या समाजामध्ये तीव्र प्रतिसाद पडलेला आहे, राग संताप व्यक्त झालेला आहे. या ठिकाणी जो कोणी झेंडा ठेवला असेल, कोणी मातीखोर असेल, याच्यावर कडकशीर कारवाई करून कठोर कारवाई झाली पाहिजे अशी आमची प्रशासनाक मागणी आहे. आणि माननीय ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI साहेब, पोलीस साहेब यांना मला सांगणं आहे का साहेब, या मंजूर आणि चाचणी गावामध्ये एक दळणवळणाचा प्रश्न आहे या गावामध्ये. दोन्ही गावामध्ये सगळा समाज गोडी गोंधळ नांदत असताना या ठिकाणी काही समाजकंटक लोक एक जाती तेढ निर्माण करण्याचं काम करत्या, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याच्यासाठी साहेबांना माझी एक विनंती राहील का साहेब, या झेंड्याचा जो अपमान केला आहे, या जो कोणी असेल याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी आपल्याला मी कोपरगाव तालुक्याच्या वतीनं आणि आपल्या चास मंजूर गावच्या वतीनं, आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आणि बहुजन भीम पॅन्थर सामाजिक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी याचा मी जाहीर निषेध करतो. आणि याचा जर लवकरात लवकर तपास नाही केला तर या ठिकाणी RPIच्या वतीनं व बहुजन भीम पॅन्थर सामाजिक संघटनेच्या वतीनं तीव्र असं मोठं आंदोलन केलं जाईल. याची आपण दखल घ्यावी आणि याचा पूर्णपणे शोध लावा अशी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय भीम.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.